आजचा व्हिडिओ स्वयंपाक करणाऱ्या प्रत्येकाने बघायलाच हवा. घरात अगदी कुठलाच भाजीपाला जरी नसेल ना तरी तुम्ही हा स्वयंपाक अगदी झटपट बनवू शकता. दुपारच्या जेवणासाठी अगदी साधा आणि झटपट बनणारा मेनू बनवलेला आहे. यामध्ये कुठलंही वाटण न करता मस्त चमचमीत अशी कांद्याची भाजी बनवलेली आहे आणि मस्त दही तडका बनवलेला आहे. छान मस्त मोकळा सुटसुटीत जिरा राईस आणि गरमागरम फुलके. याआधी तुम्ही बरेचदा वेगवेगळ्या प्रकारची कांद्याची भाजी बनवून खाल्ली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने सुद्धा बनवून बघा. दुपारच्या जेवणासाठीचा संपूर्ण स्वयंपाक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण भाताची तयारी करून घेऊ. तर मोकळा सुटसुटीत जिरा राईस बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला आधी तांदूळ भिजत ठेवावे लागणार आहे. तर इथे मी एक वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. या तांदूळामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. इथे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये परत एकदा पाणी टाकायचं. तांदूळाच्या वरती 1 ते 1.5 इंच एवढं पाणी यायला हवं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि अर्ध्या तासासाठी हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये अर्धी ते पाऊण वाटी एवढे शेंगदाणे टाकायचे आहेत. आजची ही कांद्याची भाजी 2 ते 3 व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. त्यानुसारच मी इथे पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही भाजी किती लोकांसाठी बनवणार आहात त्यानुसार शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा थोडंसं जास्त लागेल. मध्यम आचेवरती शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. याला सुद्धा एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. फुलके बनवण्यासाठी आपण चपात्याची कणिकसुद्धा भिजवून घेऊ. तर इथे मी 5 ते 6 चपात्या होणार अशा प्रमाणात कणिक घेतलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून मस्त घट्टसर अशी ही कणिक भिजवून घेऊ. कणिक अशी आधीच भिजवून ठेवली ना तर चपात्या किंवा फुलके अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि कणिकसुद्धा मस्त मुरते. तर इथे मस्त घट्टसर अशी कणिक भिजवून झालेली आहे. आज आपण फुलके करणार आहोत, तर फुलके करण्यासाठी कणिक थोडीशी घट्टच लागते. चपाती किंवा फुलके बनवण्यासाठी मी जी कणिक भिजवते त्या कणकेला तेल मी अजिबात लावत नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवून यालासुद्धा बाजूला मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण भात बनवून घेऊ. तर भात बनवण्यासाठी मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. यामध्ये मी 2 मिरे, 1 लवंग, 1 हिरवी मिरची, थोडीशी दालचिनी, थोडीशी मी स्टारफूलसुद्धा तोडून टाकलेले आहेत आणि इथे माझ्याकडे अर्धी मसाला वेलची तोडलेली होती ते मी घेतलेली आहे आणि एक छोटंसं तमालपत्र घेतलेलं आहे. भात अगदी एक वाटीचा आहे, त्यामुळे खडे मसालेसुद्धा मी थोडे कमीच वापरलेले आहेत. तुम्ही किती प्रमाणात करता त्यानुसार थोडेसे वाढवूसुद्धा शकता. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा जिरे टाकायचं. नंतर जे खडे मसाले घेतलेले होते ते सर्व टाकायचे आणि थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे.
तर इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मोठ्या आचेवरती पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले होते त्यामधलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि फक्त तांदूळच आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, त्यामुळे गॅस मोठा करायचा आणि चमच्याने एकसारखं ढवळत राहून पाण्याला उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती सर्व पाणी आटेपर्यंत भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सर्वात कमी आचेवरती जवळपास 4 मिनिट तरी आपल्याला भाताकडे लक्ष नाही दिलं तरीसुद्धा चालेल. भात शिजत आहे तोपर्यंत आपण लसूण सोलून घेऊ. तर इथे मी मोठ्या आकाराच्या पाकळ्या होत्या त्यामुळे 5 ते 6 घेतलेल्या आहेत. नंतर इथे माझ्याकडे अर्ध टोमॅटो कापलेलं होतं, तर ते सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही छोट्या आकाराचं टोमॅटो एक सुद्धा घेऊ शकता. इथे टोमॅटो कापून झालेला आहे. नंतर आपल्याला दही तडका बनवायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा एक मध्यम आकाराचा कांदा मी मस्त बारीक असा कापून घेतलेला आहे. तर जवळपास 6 मिनिट मी सर्वात कमी आचेवरती भात शिजवून घेतलेला आहे. यामधलं सर्व पाणी आटल्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्हाला हवं असेल तर यावेळेस तुम्ही भाताला थोडंसं एकत्रसुद्धा करून घेऊ शकता. या स्टेजला चमच्याने भात थोडासा हलवून घेतला तर तो छान मोकळा सुटसुटीत होतो, पण मी असाच यावरती झाकण ठेवून दिलेला आहे. आता आपण कांद्याच्या भाजीसाठी कांदा चिरून घेणार आहोत. तर इथे आपल्याला असं उभा पातळ कांदा चिरून घ्यायचा आहे. मध्यम आकारापेक्षा थोडेसे लहान आकाराची मी 8 कांदे इथे वापरलेली आहेत. भाजीत टाकण्यासाठी कोथिंबीर चिरून घ्यायची. नंतर शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले होते त्याची सर्व साल काढून मिक्सरला त्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे किंवा शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. फक्त खूप बारीकसुद्धा पावडर याची करायची नाही. इथे शेंगदाण्याचं कुटाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, नंतर 2 तुकडे आल्याचे टाकलेले आहेत, अगदी छोटे छोटेच. यालासुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा बारीक करून झालेला आहे. आता लगेचच आपण कांद्याची भाजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी 3 ते 3.5 मोठे चमचे म्हणजेच पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरेसुद्धा मस्त फुललेला आहे. आता जे आपण अद्रक लसूण बारीक करून घेतलेलं होतं त्यापैकी थोडंसं यामध्ये टाकायचं आहे. तर जवळपास 1 मोठा चमचा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. याला छान फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर पाव छोटा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, नंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची. नंतर थोडंसं हिंग यामध्ये टाकायचं आणि जवळपास 1 मिनिट सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचं. तेल जर जास्त तापलेलं असेल तर गॅस यावेळेस तुम्ही बंदसुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये माझं टोमॅटो टाकायचं राहिलं होतं तर मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि थोड्या वेळ अगदी परतून घेतलेला आहे. छान टोमॅटो परतून झालेला आहे. आता जे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आणि 10 ते 15 सेकंद याला सुद्धा परतून घ्यायचं. शेंगदाणे परतून झाल्यानंतर जो आपण उभा चिरलेला कांदा आहे तो सर्व यामध्ये टाकायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅसची फ्लेम यावेळेस सर्वात कमीच ठेवायची आणि कांद्याला सुद्धा छान एकत्र करून घ्यायचं.
कांद्याच्या पाकळ्या जसजसं आपण याला परतून घेऊ तसंच तो मोकळा होत जातो. इथे कांदा परतलेला आहे, यालासुद्धा मी 1 मिनिट तरी परतून घेतलेला आहे, ते सुद्धा सर्वात कमी आचेवरती. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी पाव ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि कांदा मसाले छान एकत्र करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला हा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळसुद्धा याला शिजवून घ्यायचं नाही. कांदा लगेच शिजतो, त्यामुळे झाकण नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे मी अंदाजे 1 ते 1.5 मिनिट कांद्याची भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की सर्व पाकळ्या अगदी मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. ही भाजी एकत्र केल्यानंतर मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे परत मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तीसुद्धा छान एकत्र करून घ्यायची. पाणी टाकलेलं असल्यामुळे सर्वात कमी आचेवरती 30 ते 40 सेकंद परत एकदा याला आपण शिजवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली भाजी कांद्याची तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की भाजीने तेलसुद्धा मस्त सोडलेलं आहे आणि मस्त अप्रतिम अशी ही भाजी दिसत आहे. भाजी जसजशी थंड होणार तशी ही हलकीशी घट्टसुद्धा होते. यावरती झाकण ठेवून यालासुद्धा बाजूला ठेवून देऊ. लगेचच आपण दही तडका बनवून घेऊ. तर इथे माझ्याकडे घरी लावलेलंच दही आहे. हे अंदाजे 1.5 पाव एवढं दही असेल, पण यापैकी मी अर्धच दही वापरणार आहे. दही छान फेटून घ्यायचं. आता आपण तडका बनवून घेऊ. तर तडका बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2.5 पळी तेल टाकलेलं आहे, पण तेल माझ्याच्याने थोडंसं जास्त झालं, तुम्ही घेताना 1 ते 1.5 पळी तेलच घ्या. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, 1 चमचा अद्रक आणि लसूण टाकायचं, नंतर थोडंसं जिरं टाकायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं. नंतर यामध्ये जो आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो सर्व यामध्ये टाकायचा आणि छान फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय करून झालेला आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर थोडंसं हिंग टाकायचं, रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त धने पावडर टाकलेली आहे. मसाले छान एकत्र करून घ्यायचे. नंतर जे फेटून घेतलेलं दही आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास अर्धा पाव एवढं दही टाकलेलं आहे. दही आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आवडीनुसार साखर टाकायची आहे. मसाल्यांमध्ये दही टाकल्यानंतर ते फाटू शकते, त्यामुळे चमच्याने याला उकळी येईपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, ही सुद्धा छान एकत्र करायची आणि जवळपास 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे दही तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अंदाजे 1 ते 1.5 मिनिटानंतर दह्याने मस्त तेल सोडलेलं आहे आणि थोडंसं हे घट्टसुद्धा झालेलं आहे. इथे मी याला घट्टच ठेवलेलं आहे, पण तुम्हाला हलकंसं पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता. इथे आपलं तडका दहीसुद्धा तयार झालेलं आहे, कांद्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि भातसुद्धा तयार झालेला आहे. आता लगेचच आपण मस्त गरमागरम फुलकेसुद्धा बनवून घेऊ. या व्हिडिओमध्ये फुलके कसे बनवायचे हे अगदी सविस्तरपणे सांगितलेलं नाही आहे, तर अगदी शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे.
तर इथे मी मध्यम आकाराचा फुलका लाटून घेतलेला आहे. गॅसवरती तवा गरम झाल्यानंतर यावरती फुलका ठेवायचा. फुलक्याची एक बाजू आपल्याला थोडीशीच भाजून घ्यायची आहे, याला थोडं कच्चंच ठेवायचं आहे. नंतर बाजू पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू मात्र आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजू छान भाजून झाल्यानंतर याला गॅसवरती ठेवायचं. जी कच्ची बाजू आहे ती खाली ठेवायची आणि मोठ्या आचेवरती हा फुलका छान भाजून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता, मस्त टम्म असा फुगलेला आहे. इथे आपला फुलकासुद्धा मस्त तयार झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूनं जो आपण भात मी मगाशी मोकळा करून घेतलेला नव्हता तो आता हातानेच मोकळा करून घ्यायचा आहे. पण तुम्ही बघू शकता, भातसुद्धा मस्त मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. जिरा राईस असला तरीसुद्धा जिरं मी यामध्ये थोडंसं कमीच वापरलेलं आहे. मस्त मोकळा सुटसुटीत भात, मस्त चमचमीत अशी कांद्याची भाजी आणि दही तडका. तुम्ही इथे बघू शकता की कांद्याच्या भाजीला तर्रीसुद्धा मस्त आलेली आहे. ही मस्त सुंदर अशी कांद्याची भाजी दिसते ना, ही चवीला खूप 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 भारी झालेली होती. त्यामुळे एक वेळ घरी नक्की ट्राय करून बघा. आणि हा तडका दही तर एवढा अप्रतिम लागतो ना, खूपच जास्त चटपटीत लागतो. तर नक्की हा आजचा अगदी साधा सिंपल मेनू घरी बनवून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका.